सर्वांना जय श्रीराम. रामनवमी निमित्त पाच कंपन्यांकडून पीक विमा वाटप, पाहूया संपूर्ण बातमी. राज्याच्या हिश्शापोटी शासनानं विमा कंपन्यांना 61,92,35,981 रुपये निधी एवढा आज वितरित केला असून 2 दिवसात याचं वाटप होणार आहे. राज्यात पाच पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हा अग्रिम वाटप होणार आहे. यात भारतीय कृषी विमा कंपनी, दुसरी कंपनी आहे बजाज अलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी, तिसरी कंपनी आहे ICICI, त्यानंतर चौथी कंपनी आहे लोंबार्ड जनरल इन्शुरन्स कंपनी, त्यानंतरची जी कंपनी आहे पाचवी, ती आहे युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी. या पाचही विमा कंपन्यांना 61,52,35,981 रुपयांचा निधी आज वितरित केलेला आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. 2 दिवसात याचं वाटप करण्याचं आदेश देखील या ठिकाणी केंद्र सरकारने दिलेले आहेत. तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.